अरे, चालू झाली. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत असा तुमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर थेट स्वागत आहे तुमचं कोकणामधून. तर मी आता आलो आहे मावशीच्या घरात कोकणामध्ये. तर इथे ही यांची कुत्रे आहे, ते बघा. आहे काय, आहे काय? अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक. हा बघा एक. आणि हा मावशीचा मुलगा आदित्य रॉय कपूर, नाही, आदित्य कुडासकर, नाही, आदित्य नाईक ना? हा, आदित्य नाईक. ए लागता रे भैया, लागता कसलो.
आता तर आणखी वागणार आहे.
चल, आता खंय जावचं असा?
आता काजूच्या बागात.
तर आता आम्ही एक अशी स्पेशल व्हिडिओ बनवतोय. इथे कोणाची जागा असं ती?
मामाची.
मामाची. तर मामाची जागा थंयसर काजूची कलमं लावली. तर ती काजूची कलमं कशी लावली, कोणत्या दिशेक लावतात ते आम्ही तुमका दाखवतले. तर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन इला असतात तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया काजूच्या कलमांमध्ये. समोर घर, हे आहे आदित्य. आणि इथून आता आम्ही खाली उतरतो. चल रे, खाली उतरून उतरून असा जायचा असा. ते बघा, समोर तिथे दिसता, तिथे आहेत काजूची कलम. तर आपल्याला तिथून जायचं आहे, बरोबर ना? चल, झालं माझी.
आपल्याला तिकडून जायचं होतं, पण तिकडून आणलं.
हां हां इथे कुठे कोकमाचं झाड होता ना रे?
हा.
कोकमाचा.
ते ह्याचं झाड होतं, काजूचं, कोकमाचं.
आगळाचं झाड होता मागच्या वेळी, खाल्ले नाही रे. व्हिडिओ बघ जरा परत एकदा.
ते तिकडे.
तिकडे चल.
तिकडे गेले.
हे पण काजूचेच आहेत ना? तर आता इथून असं खाली जायचं आहे. चला, प्रवास सुरू. डोंगरावर मजा येते जाऊन. हे बघा, अशी आता आपल्याला उतरून खालून तिथे जायचं आहे.
इकडून जायचं.
इथून आहे काय? मग कधी सांगणार? उद्या?
उद्या म्हणलं, परवा पण सांगेल मी.
उद्या जाणार रे. उद्या आम्ही चाललो आमच्या घरा.
कशाला जाता तू?
बारा हा दिवस 12.
12 दिवस राहून काय करतलं? ती जातले शाळेत.
कोणी म्हटलं तुम्ही राहिला ते शाळेतला 12 काय 24 दिवस गांधी मारला.
होय तर, होय तर. सिनेमार बघ किती असता. हे काय रे खाली? ह्या काय असा?
कालवा.
कोणाचा?
मामा त्याच्यात होतोय बा, मासे किती होते.
आता हे आहे कालवा. हे मासे बघा पाण्यात. उठ रे जरा, असं हे जरा बघू तनी. हे बघ कालव्यात मासे बघा. ते बघा तिथून पाणी येत आहे सरळ.
इकडे मग अशी आखी घेऊन आला पाहिजे होतं. इकडे आपल्याला 10-20 मासे भेटले.
का माहित नाही काय रे?
अरे पण आठ माहित नाही ना रे. तर पाऊस थांबला, सगळे मोठे मासे गेले असणार. मी तिकडे
इथे मस्त हा छोटासा कालवा आहे आणि त्यात आता इथे मासे दिसत आहेत, पण ते पण जरा छोटे छोटे आहेत, छोटे छोटे. जरा मी अंगावरती गमछा घेतलाय, गमछा जरा उन्हाचं प्रोटेक्शनसाठी ना. चला चल रे, आता किती पस्तावतोय मग भाई.
उन्हातला कशाला प्रोटेक्शन हवं? उन्हातला
गोरो असे ना, काळो झालंय तर
उन्हाला कशाला प्रोटेक्शन हवं?
मग स्किन टोन काळी पडता ना रे.
प्रोटेक्शन तुला हवं ना. अरे प्रोटेक्शन म्हणून तुला हवं ना उन्हापासून. उन्हाला कशाला प्रोटेक्शन हवं कोणापासून?
काय लावू काय ती आईच्या गावात बाय सरकलो.
हा
बघा मोबाईल घेऊन चालणार परत बोलणार किती अवघड आहे. चला आता काय तुमका दाखवूचा तर जाऊ वरती वया. तो जाऊया वरती. हे बघा कुठे भात लावलाय तो बघा, तिथे भात लावलाय समोर.
तिकडे भात आहे, हे बघ ग्रास ग्राउंड दिसतोय तिकडे.
तो बघा तिथे समोर तिथे भात लावलेला आहे.
ग्रास ग्राउंड बघून असं वाटतंय साधी घास आहे, पण मी भात आहे.
मी तो माकड माकड बघतो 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 तो समोर.
हा त्यांच्या राहायला त्यांच्याबरोबर तू नाही असायचं.
त्यांची टोळी चालली असं.
पार्टी
चला कुठून जायचा?
तिथून जाऊ.
हयसून. चला चोरू चोरून पाहता एवढंच येता गाणं माका. चल
वा वा.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, धुंद गळ्यामंदी माझ मावना ग अंग, जाऊ दे एवढंच येतं. चला तर आता चला वर पोचलोय आणि हा खालून असा व्ह्यू आहे बघा.
पुढे
तिथे समोर मावशीचं घर आहे. आणि हे बघा, ए वरती मारू नको बाबा, वारुळ असं. हे बघा वारुळ. अरे ए पागल, हे वारुळावर मारतोय बघ कसं येड्यासारखा. आता इथून आता वरती आलोय आपण. हे बघा, अशा प्रकारे लावली आहेत कलम काजूची. ही बघा, ही छोटी छोटी आहेत. आता माझी हाईट तुम्हाला, पकड रे, तर माझ्या हाईटेनुसार आहेत की नाही काय नाही, माझ्या हाईटपेक्षा जास्त मोठे आहेत.
<laughs> छोटी छोटी.
आणि
कलम पण तुझ्यापेक्षा मोठी असतील.
होय तर. आणि प्रत्येक कलमामध्ये किती अंतर असा रे या?
8-8 8-8 मीटर.
8-8 मीटर.
हो.
तुका कोण बोलला?
आम्ही लावताना मीच होतो.
होय काय?
मी मीनच लावले कलम.
प्रत्येक कलमामध्ये 8-8 मीटरचा गॅप आहे बघा. आणि असे एका लाईनीत सरळ लावले ते बघा, सरळ.
त्यांचंच शोधत राहा.
आणि समोरासमोर लावले ना असे. हे बघा, ह्याच्या समोर हा, ह्याच्या समोर होता हा. चला, आणि आता पुढे येऊया.
अरे.
सेम असा रे वरपर्यंत हा.
सेम.
हे बघा.
हे बघ इकडे शेल बघ.
काय?
कोका शेल.
कोकाशीन.
कोका शेल. अरे, कोका एक असतो ना खायचा, कोके कोके बोलतात त्याला.
हे बघा, केवढा उंच आहे बघा, वरपर्यंत आहे.
खायचा मासा असतो, पावसाळ्यात असतो.
आणि यांनी पूर्ण लाईनीत लावलेलं सर्व आहे बघा. आणि जागा अशी अशी वरती आहे सरळ.
हे बघ का, हे काय आहे सांगू शकतो?
कोका शेल.
हा.
आता तर बोल.
कोक्या नावाचा एक मासा असतो, त्याच्यामध्ये खूप कोके असतात.
गप रे, खोटा बोल नको.
खरोखर.
गप रे.
खातात मासे ते. हा.
तर आता आम्ही वरपर्यंत आलो आहे आणि ह्यो सरळ सरळ असं रस्ता वरती. मस्तच जागा, मस्तच. इथे डोंगरावरती इथे वाघ बी घेतात ना रे?
वाघ तर नाही.
ह्यांचा एक कुत्रा होता ना, तो एकदा वाघाने नेलेला पळून पळून. काय, अख्खी जेवण खाल्ल्यान त्यांनी मस्तपैकी.
पळून नेला आणि लग्न केला.
हा, जेवलो इतको ना, आठवडाभर बघूक नको, इतको मोठो कुत्रो होतो त्यांचं.
इकडून खाली दाखव, इकडून बरोबर नाही.
एवढा चढलं, दम लागला.
आम्ही तिथून आलो.
थांबा, मी तुम्हाला दाखवतो आम्ही कुठून आलो त्या. कुठून आलो ते?
तिथून.
ते बघा, ते समोर झाड दिसतंय, तिथून आम्ही आलो.
ते काजूचं झाड आहे, लाकडं लावलेली ते आलं.
असं असं चालत आलो. आणि हा आहे वरचा व्ह्यू बघा. इथे जागा संपते, पुढे जंगल आहे वरती एकदम पुढे.
इथेच जागा संपत नाही, इथपर्यंतच एरिया आम्ही क्लिअर केला, ह्याच्या पुढे आहे जागा अजून.
अजून पुढे आहे तुमचे?
हो.
माझ्या मामाच्या अजून पुढे जागा आहे. बाई, सावकार आहोत आम्ही, सावकार समजल्यात. हा, ऐका कुणी नाही बाबा, कोण नाही.
हे बघा, इथे जागोजागी वारुळ आहेत बघा कसली.
वारुळ नाही ती.
मग काय आहे?
अरे मुंग्या असतात, मुंग्या बांधतात ते.
मुंग्या बांधतात, पण नंतर कब्जा साप लोक करतात, तुला माहित नाही? गावच्या शाळेत काय शिकवणार नाहीत काय रे?
मुंग्या वारुळा बांधतात.
हा, मग तेच सांगतोय, साप कब्जा करतात.
आणि हे ना, हे आहेत ना वाळवीच्या ना बिळ आहेत.
होय होय.
तर मग वाळवीच्या बिळावरती कधी साप कब्जा करत नाही.
काय पण बोलता आहे हो, याच्याकडे दुर्लक्ष करा.
खरोखर
ही बघा, अशी काजूची कलमं लावली आहेत सरळ एका दिशेत लाईनीत.
खरोखर शपथ.
ते बघा, तिथे आहेत ना, तिथे ते झाड दिसते समोर, तिथे तिथे ना माकडं फिरतायत, टोळी एकदम आहे त्यांची, जास्तच आहे, जवळजवळ 10-12 माकडं एकसाथ आहेत.
हा बघा तुमचा एक छोटा भाऊ आला.
हा बघा, हा तुमचा छोटा भाऊ आहे. आमचा एक छोटा भाऊ मुंबईत आहे, साहिल सुर्वे. तो जरा आमच्या रागावला आहे, नाही तर तो रागवतच असतो. हे बघा, हे बघा, अजून एक बीळ.
ए, वेळ किती झालाय सांग. पहिल्यासारखं म्हणजे
तर आता आम्ही खाली उतरतोय आणि प्रत्येक काजूच्या झाडाच्या मध्ये 7 मीटरचं अंतर आहे आणि अशी समोरासमोर झाडं लावतात. ही बघा, हे एक इथे लावलं तर हे एक समोर, असं मला दाखवतो. हे इथे लावलं तर हे समोर, असं. आणि प्रत्येक झाडाच्या समोर एक एक झाड असतं. तर मित्रांनो, आता आहे ना मावशीने आणि आजीने मिळून आहे ना हे लावली आहेत भाजी. कोणती भाजी लावली ते?
लाल भाजी मुळा, मुळा, लाल भाजी मुळा, दोडकी, वांगी, त्यानंतर वाली,
सॉरी, पाय सरकला. ओके, बराबर आहे, सगळं इथेच लावलं, बाजारात जायची गरजच नाही.
टमाटे.
टमाटे पण लावले.
हो,
चल दाखव जरा, चल चौकास उतरा, पाय सरकता.
त्याच्याशिवाय आहे तिकडे मुळे.
हा, कोण इला कुत्र भुकता.
कुत्रो इलो.
हा या इथेच आहे, ये हळूहळू ये.
हळू येऊ येऊ नकोस, आम्ही येतोय तिथेच येतो, इथेच नाही.
थांब, येतोय, इथेच येतोय. आणि यांना स्लोप वरती आहे बघा, पाय सरकतोय चपलेमुळे. परत वरतून खाली हो गया.
इकडे इकडे इकडे.
हे बघ. हा चल चल. म्हणून मुद्दा हातात काठी घेतली, कारण काठीमुळे पण बॅलन्स सांभाळता येतो. हे बघा, मच्छर, हा हे त्या मच्छर. हा
तू सांगू नकोस, तू फोटो काढायलाच घेतली आहेस फक्त. बघ तुरी तूर डाळ
काय कुठे आहे तूरडाळ?
आता माझ्याकडे हे बघ.
अरे वा वा, हे बघा तूरडाळीचं झाड बघा. थांबा, मी तुम्हाला दाखवतो तूरडाळीचं झाड कसं आहे. मित्रांनो, हे बघा, हे आहे तूरडाळीचं झाड. दाखव जरा.
आणि हे आहे तूरडाळ.
ही बघा, ही तूरडाळ अशा प्रकारे लागते झाडावरती.
हे आता थोड्या दिवसानंतर जेव्हा लागणार ना जास्त सगळी तूरडाळ, तेव्हा इकडून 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 कापणार आम्ही. आणि नेऊन त्याच्यावरती मळणी घालून सगळी तूरडाळ काढणार वेगळी.
वा, हे बघा.
त्याच्यानंतर ती
हे एवढं मोठं होतं तूरडाळीचं झाड आहे बघा, मस्त.
त्याच्यानंतर तूरडाळ भरडून तिला भाजून मग तूरडाळ खाण्यासाठी तयार होते.
हे बघा, ही अशी फुलं लागतात तूरडाळीच्या झाडाला.
पिवळ्या रंगाची.
पिवळ्या रंगाची. आणि मग दाखव कुठे गेलं ते?
तूरडाळीचं.
हे बघा, हे दाखवतो. हे बघा, हे असं असतं तूरडाळीचं. मटार कसं असतं त्या टाईपमध्ये आहे बघा.
तूरडाळीचं शेल आहे.
शेल आहे हा.
शेल.
आणि एवढं मोठं झाड असतं. बरं आलं दाखवलंच ते, कोणाला माहिती नसतं तूरडाळीचं झाड.
हे सगळी इकडे इकडे मध्ये मध्ये ही सगळी
सगळी तीच झाड लावली आहेत, तूरडाळीचीच झाड आहे ती बघा.
जास्ती करून इकडे कलमांपेक्षा जास्ती तूरडाळ भेटते.
असे खाली आलो आणि हे सर्व तुरीच्या झाडाची झाड आहेत. चला, आता काय दाखवतोयस?
ही सगळी झाडं आहेत. एका झाडापासून जवळजवळ 1 ते 2 किलो तूरडाळ भेटते.
ओके, एका झाडापासून?
हो.
बापरे.
इकडे आता 100 पेक्षा जास्त.
म्हणजे आदित्य सांगतोय एक हे झाड आहे ना तुरीचं झाड, त्याच्यापासून किती बोलला?
1 ते 2 किलो.
1 ते 2 किलो तूर डाळ. हे कसलं झाड बोलला?
हा?
हे काय आहे?
भात आहे आणि लाईन मध्ये लावलाय.
हा, हे बघा, भात आहेत ना.
लोक पेरतात पण आम्ही लाईन मध्ये
हे बघा, हे असं सरळ एका लाईनीत लावलेलं आहे. मस्त झालंय, ग्रीन ग्रीन झालंय.
पेरतात ते.
थोडंच लावलंय पण मस्त झालंय. आणि हे कुठची झाडं बोलला जरा सांग.
हे थोडं वाटतं तुला?
काय?
इथून तेवढ्याच एरियापर्यंत 100-200 पेंड्या भेटणार.
काय बोलतो?
होय तर.
हे कसली झाड आहे सांग, हे लावले ती?
लाल भाजी आहे ती.
ही बघा, ही आहे लाल भाजी, आपण जी लाल माटाची ना.
हो.
ही बघा, हात काढ.
बघ.
हे बघा, हे आहे लाल माठ. वा, बरा.
आणि मुळे वगैरे आहेत.
त्याच्यानंतर हे कुठचे सांगते, नाचणी दाखवूया चल. हे बघा, हे लावले आहेत नाचणीची, हे लावलेत बघा.
इकडून पण गेलो असं. आणि हे वांग्याचं मोठं
तिथून पुढपर्यंत. हे आहे वांग्याचं झाड आहे बघा.
मोठं आहे ते, छोटं आहे.
हे नाचणी, हे वांग आणि हे भात आहेत.
तुझ्या मागे हे बघ, भोपळे.
कुठे भोपळी?
ते बघ, तुझी भोपळे.
कुठे हे?
हे आणि ते.
हे वाले ना?
नाही, हे आणि ते त्या साईडचे.
हे काय असत?
हा, भोपळेच.
भोपळे. हे बघा, हे दुधी भोपळ्याचं झाड बघा.
दुधी भोपळे.
आणि हे औषध मारलंय ना?
नाही, रख आहेत ती.
ओहो, हे बघा.
आम्ही औषध मारत
हे आहे दुधी भोपळ्याचं झाड.
आणि हे बघ मुळे.
कुठे? हे बघा, हे आहे मुळ्याचं झाड. मस्तच आहे बघा.
म्हणजे सगळं
माझं, मी हे स्वतः घातलेलं हे सगळं.
काय आहे
हे मी घातलेलं हे भेंडी.
वा, ही बघा, ही आहेत भेंडीची झाडं.
इकडे छोटी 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 सगळी भेंडी आहे, लाल भाजी वगैरे.
ओके, तर आता हे बोल, पटपट बोल, चल.
ही भेंडीची झाडं आहेत.
भेंडीची झाडं आहे ते बघा.
हे छोटी छोटी हे लाल भाजी आहे, लाल माठाची, आणि हिरवी माठ पण आहे ह्याच्यात. त्याच्याशिवाय हे बघाशी दाखवलेला दुधी भोपळा.
दुधी भोपळ्याचं झाड.
त्याच्यामध्ये फिरू नकोस.
हा, फिरत नाही. हे बघा, हे बघा, लाल माठ बघा कसं हे आलंय.
हे जे पायाकडे तुझे मुळे आहे ते.
हे बघा मुळ्याची झाडं. चल, आणि ते आहे भात, आणि हे आहे आदित्य. हे आदित्यनी सर्व लावले. गवार, हे बघा गवार. बराबर आहे, सगळं हैसरच लावलंय बघ युगान. चल
चला.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवलं की काजूची कलमं कुठे असतात, परत त्याच्या मधोमध किती अंतर असतो आणि त्याच्यासमोर किती अंतरावर झाडं लावायची. त्याचबरोबर मावशीने आणि आजीने मिळून लावलेली मुळ्याची भाजी, दोडक्याच्या भाजीचं झाड, परत भात लावला आहे, त्याचबरोबर नाचणी लावली आहेत, टोमॅटोचं झाड पण लावलं आहे.
भात नाचणी पण आहे.
आणि अजून कोणतं आहे रे? भेंडीची झाड असत,
भेंडीची थोडीशी झाडं मी पण लावली आहे.
थोडीशीच आहे.
थोडीशी माझी भाजी आहे.
परत लाल माठ लावला आहे, मुळ्याच्या भाजीचं झाड लावलं आहे, छोटं छोटं आहे. हे तुम्हाला दाखवलं की गावामध्ये कसे लावतात. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर मी छोटे छोटे ब्लॉग बनवतो आहे, कारण छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल की कसं काय काय आहे ते. हे बघा, हे असं मागे त्यांनी लावलं आहे.
आता आपण आंघोळीला जाणार आहे.
आता आम्ही जरा आंघोळीला जातोय.
त्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.
ते तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला करून लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
फोडून टाका सबस्क्राईब, दाबून दाबून मोबाईलची स्क्रीन फोडून टाका.
हां, फोडून टाका. आपण भेटूया असाच नवनवीन ब्लॉग घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. काळजी घ्या, सोयीन राहा. गणपती बाप्पा मोरया.